भयकथा कोणीतरी. रात्रीचे जवळपास 1:45 झाले होते. गावापासून थोडं दूर असलेल्या जुन्या मडक्याच्या विहिरीजवळ अनय मोटारसायकल थांबवतो. रस्ता अंधारा. फोनला नेटवर्क नाही. तो मदतीसाठी इकडे तिकडे पाहतो. शांतता इतकी की स्वतःचा श्वासही मोठा वाटत होता. अचानक खरखर खरखर. विहिरीतून जणू काही कुजबुज. अनय थोडा घाबरून आवाज देतो, कोण आहे तिथे? कुणीच उत्तर देत नाही. पण कुजबूज वाढत जाते. कोणीतरी खाली आहे. खूप मंद आवाज, जणू तोंडात पाणी भरलेल. अनय टॉर्च लावून विहिरीत पाहतो. काहीच नाही. पण टॉर्च विजतो. पुन्हा कोणीतरी आवाज जवळून. तो मागे वळतो. तिथे कुणीतरी उभं होतं. चेहरा पूर्ण ओला, डोळे पांढरे, केस विहिरीच्या पाण्यासारखे ओले. ओठ न हलवता तोच आवाज परत, मला बाहेर काढ. मी खालीच होते. अनय थरथरतो, खाली म्हणजे विहिरीत? ती हळूच मान हलवते. 7 वर्षांपूर्वी कोणी मला ढकललं आणि आज तू आलास. अचानक तिचा हात अनयच्या हाताला भिडतो, थंड, बर्फासारखा. त्याच क्षणी विहिरीतून पाणी जोराने उफाळतं आणि तिच्या आवाजात किंकाळी, आता तू ये माझ्यासोबत. मी एकटी थांबले खूप. अनय धावत सुटतो. बाईक सुरू होत नाही. मागे पाहतो. तीच आकृती बाईकच्या आरशात दिसते. हळूच हसत म्हणते, आता कुठेही जा, माझी सावली आता तुझी आहे. रस्ता उजाडेपर्यंत अनय कुठे गेला कोणालाही कळलं नाही. आजही त्या रस्त्यावर रात्री 1:45ला कोणी जात नाही. कारण कोणीतरी तुझ्या मागे चालतंय, पण दिसत मात्र नाही.